उन्हाळी प्रशिक्षण व्यक्तिमत्व विकास शिबिराचा समारोप कार्यक्रम संपन्न. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, जिल्हा क्रीडा प्रशिक्षण केंद्र तसेच जिल्हा एकविध खेळांच्या संघटनांतर्फे दोन सत्रात जिजामाता क्रीडा व व्यापारी संकुलात उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण आणि व्यक्तिमत्व विकास शिबिर पार पडले. शिबिराच्या समारोप कार्यक्रमाला जिल्हा क्रीडा अधिकारी बी एस महानकर अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय तिरंदाजी प्रशिक्षक तथा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारार्थी चंद्रकांत इलग, महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक्स असोसिएशनचे उपाध्यक्ष गोपालसिंग राजपूत, तालुका क्रीडा अधिकारी लक्ष्मी शंकर यादव, नेहरू युवा केंद्राचे अजय सिंग राजपूत, मुख्याध्यापक गजानन इंगळे, प्रशिक्षक विजय वानखेडे, सागर उबाळे आदी उपस्थित होते. यावेळी अजय सिंग राजपूत आणि गोपाल सिंग राजपूत यांनी मार्गदर्शन केले. शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. शिबिरार्थी राज्य क्रीडा मार्गदर्शक उज्ज्वला लांडगे यांचे मार्गदर्शनाखाली विविध एकविध खेळ संघटनेचे तज्ज्ञ मार्गदर्शक, राष्ट्रीय खेळाडू प्रशिक्षकांनी प्रशिक्षण दिले. विजय वानखेडे यांनी मैदानी खेळ, उज्ज्वला लांडगे, मनोज श्रीवास, अनिल चव्हाण यांनी बास्केटबॉल, मोहम्मद इद्रिस यांनी कबड्डी, सागर उबाळे यांनी खो खो, चंद्रकांत इलग यांनी आर्चरी, राहुल औशकल यांनी फुटबॉल खेळाचे मार्गदर्शन केले. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.